नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज निवडणूक आयोग सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख राजीव कुमार आणि त्यांचे दोन सहकारी असे मिळून महाराष्ट्रावर त्यांनी दौरा केला आणि विविध पक्षांच्या नेत्यांसोबत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि दोन हजार चोवीसच्या निवड दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र निवडणुकीचा आढावा घेतला. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे निवडणूक आयोग आणि प्रधान सचिव महाराष्ट्राचे असे मान्यवर अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची मीटिंग आणि त्यांचं वेगवेगळ्या सुझाव हे घेऊन त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी, मतदारांनी मतदानामध्ये सहभाग घ्यावा त्या दृष्टीनं प्रशासनाने प्रयत्न चालवलेले आहेत असं सांगितलं. आणि निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी महाराष्ट्रामध्ये बेचाळीस टक्के ग्रामीण क्षेत्रात बूथ असून अठ्ठेचाळीस टक्के बूथ हे शहरी भागामध्ये आहेत असं सांगितलेलं आहे. आणि शहरी आणि ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावं त्या दृष्टीनं अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. लोकांचा जास्तीत जास्त सहभाग व्हावा, महिलांचा आणि अपंगांचा, या दृष्टीनं अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. विविध राजकीय पक्षांनी निवडणुका एक टप्प्यामध्ये घ्यावं अशी मागणी केली असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर काही लोकांनी निवडणूक कर्मचारी किंवा मतदारांना योग्य त्या सुविधा द्याव्यात आणि बूथ हे जवळपास असावेत आणि बूथवर असलेल्या कर्मचाऱ्यांना योग्य त्या सवलती देण्यात याव्यात असं देखील सांगितलेलं आहे. आणि बोगस मतदान होऊ नये या दृष्टीनं प्रयत्न करावे. निवडणुकीमध्ये पैशाचा होणारा अतिरिक्त वापर निवडणुकीच्या दृष्टीनं जे आचारसंहिता आहेत भंग होते आहे त्या दृष्टीनं प्रशासन कडक पावलं उचलण्याचे त्यांनी संकेत दिले आणि पैशाचा होणारा अतिरिक्त वापर कुठेतरी थांबेल या दृष्टीनं प्रयत्न प्रशासन करेल असं त्यांनी सांगितलं. आणि निवडणुकीच्या दृष्टीनं ज्या काही बदल्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या वेळेत करण्याचे आदेश प्रशासनाला दिल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. निवडणूक ही शांततेने आणि सुव्यवस्थेने व्हावी अशी अपेक्षा केलेली आहे. विशेष करून कल्याण आणि परिसरामध्ये किंवा शहरी भागामध्ये जे काही कमी मतदान होत आहे ते मतदान जास्त कसं वाढेल या दृष्टीने प्रयत्न केले जातील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि साधारणपणे पन्नास टक्केच्या वर मतदान होणं गरजेचं आहे. साठ ते सत्तर टक्के मतदान होणं गरजेचं आहे. जम्मू काश्मीर भागामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मतदान होतं, तर या भागामध्ये देखील साठ सत्तर टक्के मतदान व्हावं, जेणेकरून निकोप लोकशाहीच्या वाढीच्या दृष्टीनं योग्य ते पाऊल असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या भारताची लोकशाही टिकवण्यासाठी, निकोप वाढविण्यासाठी, मतदारांना इथपर्यंत आणण्यासाठी निवडणूक आयोग प्रयत्न करेल आणि त्या दृष्टीनं प्रशासनाला आदेश देण्याची त्यांनी जाहीर केलेलं आहे. असं असताना त्यांनी निवडणूक कधी आहे हे जाहीर केलेलं नाही, पण अंदाजे सात ते आठ तारखेला बहुतेक हरियाणाचा निकाल लागेल आणि त्यानंतर निवडणूक जाहीर होईल. कारण निवडणुकीला चाळीस ते पंचेचाळीस दिवस लागतात आणि महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबरला संपते आहे आणि सव्वीस नोव्हेंबरच्या आधी म्हणजे साधारण वीस ते बावीस तारखेपर्यंत मतदान निवडणूक मतदान होणं आवश्यक आहे. आणि प्रशासनाची तयारी त्या दृष्टीनं काय करता येईल हे त्यांनी बघितले आहे आणि त्यांचा असलेला दौरा यावरून एक स्पष्ट होत आहे की निवडणुका ह्या वेळेवर होतील असं एक चित्र आहे. बघूया याबद्दल काय आहे, प्रशासन कशा प्रकारे रिॲक्ट होतं, जनता कशा प्रकारे काम करते आहे. पण ते लोकशाहीचा उत्सव आहे, हा उत्सव आपण सर्वांनी आनंदात साजरा करायचा आहे. ज्यापर्यंत लोकसभेची निवडणूक दोन हजार चोवीसची सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखून झाली, तशीच आगामी दोन हजार चोवीसची ही जी निवडणूक आहे एक निवडणुकीचा उत्साह आहे. दिवाळीच्या निमित्तानं दिवाळी झाल्यानंतर जे काही निवडणूक होणार आहे ही अतिशय उत्साहाने व्हावी, जनतेने यात सहभाग घ्यावा आणि लोकशाही विस्तृत करावी असा आवाहन निवडणूक आयोगाने केलेला आहे. बघूया लोक त्याबद्दल कशी रिॲक्ट होतात हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.